आपण कांदा लसूण मसाला, हळद पावडर आणि मीठ घालूया चवीपुरतं. बघू शकता आता शिजलेले आहे. बघा आता भजी बरोबर खाण्यासाठी मिरची सुद्धा तयार आहे. भजी बरोबर खाण्यासाठी.
मला बी आणलीस काय? होय, छान मस्त कुरकुरीत झालेत.
एकच नंबर झालाय, खूप चांगली चव आहे.
हम्म. तर मग घे.
हे घ्या बाबा.
ग्रामीण खाद्य संस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, सध्याचा मोसम कसं एकदम गारगार आहे, सगळीकडे पाऊस पडायला लागला आहे, तर काही ठिकाणी तर नुसतं वादळी पाऊस आहे बघा. मग अशा वातावरणामध्ये इकडे तिकडे बाहेर आपण जाण्यापेक्षा घरातच बसायचं आणि मस्तपैकी पदार्थ बनवून खायचं. सर्वांना कसं म्हणतेस?
होय,
हां, म्हणजे लई इमर्जन्सी असेल तर जायचं, पण एरवी आपण सहज कुठेतरी फिरायला जात असतो, ते मात्र आता करू नका, कारण आता अतिवृष्टीचा बऱ्याच ठिकाणी इशारे इशारा दिलेत. अशा वातावरणामध्ये आपण जर घरी मस्त राहिलो आणि जबरदस्त मस्त राहिलो आणि छान छान पदार्थ बनवून खाल्लो तर कसं पावसाळा सुद्धा एक एन्जॉय केल्यासारखं होते हो. म्हणूनच कारभारीने म्हणले आज तुमच्यासाठी बनवणार आहे म्हणले भजी, पण ते काय साधी सुधी भजी नाही बरं का. आत्तापर्यंत तुम्ही बघा कोबी भजी, वांगी भजी, मिरची भजी, त्यानंतर कांदा भजी, सगळे भजीचे प्रकार बघितलाय, पण आतापर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही पहिल्यांदाच अशी एक वेगळी भजी बघ बघणार आहे.
कांदा भजी,
बघा इकडे कारभारीने घेतले दांडगं असं फ्लावर, या फ्लावरचे मस्तपैकी भजी असणार आहे.
फ्लावर.
मंडळी, ज्या पोरांना का नाही फ्लावर खायला आवडत नाही, फ्लावरची भाजी नग म्हणतात का नाही, त्यांच्यासाठी हे लय भारी आहे हो. नुसतं भजी बनवून द्या, बघा कसे बुकना उडवतात का नाही. म्हणून का नाही आता करूयात या रेसिपीला सुरुवात. कारभारीने कसं म्हणतेस?
होय चालते की, लगेच सुरुवात करतो.
चालते ना? बरं, तुला काय मदत पाहिजे काय सांग, कधी बी
नाही नाही करतो. हो, म्हणजे जास्त काय वेळ लागत नाही, काय नाही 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 करतो लगेच.
नाही लागत. चालते, चला मंडळी रेसिपी बघूयात.
तर आज आपण आहे ना मस्त आहे ना फ्लावरचं भजी बनवणार आहोत. तर ते फ्लावरचं भजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा आता आपण इकडे भरपूर असं आहे ना फ्लावर घेतलेले आहे आणि इकडे कोथिंबीर घेतलेले आहे, कांदा लसूण मसाला, ओवा घेतलेले आहे, मीठ आणि इकडे देशी हळद पावडर घेतलेले आहे आणि इकडे भरपूर असं आपण आहे ना बेसन पीठ घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता आपण इकडे फ्लावर घेतले ना, आपल्याला आता फ्लावर चिरून घ्यायचं आहे आणि फ्लावरमध्ये आहे ना जास्त किडे वगैरे असतात, त्यामुळे आपल्याला बघूनच हे फ्लावर चिरून घ्यायचं. आणि एक बारकं बारकं असं आहे ना आपल्याला हे सगळं चिरून घ्यायचं आहे. एका ह्याच्यात तुम्ही दोन दोन केलं तरी पण चालेल, तुम्हाला जास्त मोठं वाटत असेल तर दोन दोन करायचं.
तर असं आपण आहे ना आपल्याला असं बारीक बारीक आहे ना असं चिरून घ्यायचं, म्हणजे लवकर पण शिजेल आणि भजीमध्ये आहे ना खायला मस्त पण लागेल. असं या पद्धतीने आहे ना आपल्याला सगळं हे फ्लावर आहे ना चिरून घ्यायचं. आणि आता पाऊस वगैरे भरपूर पडतोय ना, त्यामुळं किडे वगैरे जास्त असते, त्यामुळं आपल्याला चिरताना बघूनच चिरायचं आहे, जास्त गडबड करायचं नाही. असं या पद्धतीने ना आपल्याला सगळं फ्लावर चिरून घ्यायचं. म्हणजे तुम्ही आहे ना कुठंही कधी कोणाच्या हा तोंडातून ऐकला पण नसेल आणि बघितला पण नसेल आणि खाल्ला पण नसेल, मस्त लागतं. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला पण आहे ना फ्लावरचं भजी पण कसं करणार आहे तुम्हाला पण नक्की कळेल. हे बघा आत असं आहे ना बारक बारक आहे ना अळ्या वगैरे असतात, त्यामुळे आपल्याला हे बघूनच फ्लावर चिरायचं. हे बघा आता आपण फ्लावर आहे ना या पद्धतीने सगळं आपण चिरून घेतलेले आहे. आणि इकडे चुलीवरती आहे ना आपण कढईमध्ये पाणी सुद्धा ठेवलेले आहे. आता चांगलं असं पाणी सुद्धा गरम झालेलंच आहे. आता आपण हे पाण्यामध्ये ना फ्लावर घालूया. बघा आता आपण सगळं पाण्यामध्ये ना फ्लावर घालायचंय, गरम पाण्यातच घालायचं, पूर्ण असं गरम करून घ्यायचं पाणी, मगच त्यामध्ये आपल्याला हे फ्लावर घालायचं. आणि ह्यामध्ये ना आपल्याला थोडंसं मीठ घालायचंय, म्हणजे चवीला चांगलं लागतंय. आणि आपल्याला आहे ना एक पाचच मिनिट आहे ना हे उकळत्या पाण्यामध्ये आपल्याला हे फ्लावर शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण मऊ होईल. एक पाचच मिनिटं मी सोडते, तोपर्यंत आहे ना आपण इकडं पीठ तयार करून घेऊया. बघा आता आपण इकडे एक भांडं घेतलेले आहे, त्यामध्ये आपण घेऊया इकडे पीठ घ्यायचं आहे, बेसन पीठ घालूया. आणि इकडे बघा आपण कांदा लसूण मसाला, हळद पावडर आणि मीठ घालूया चवीपुरतं. आणि फक्त आपल्याला ओवा आहे ना थोडंसं हातामध्ये घेऊन आहे ना चोळून घालायचंय, म्हणजे चांगलं असं चव उतरते आणि पोट सुद्धा साफ होते. त्यामुळे आपल्याला बेसन पीठ वापरले की आपल्याला त्यामध्ये आहे ना ओवा घालायचंच, म्हणजे चवीला पण खूप छान लागतो. तर आता आपण इकडे घेतलेले आहे बारीक चिरलेला कोथिंबीर. तर आपल्याला चांगलंच आहे ना सगळं एकजीव करून घ्यायचं. तर ह्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आपल्याला सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त आपल्याला हे पीठ तयार व्हायला पाहिजे भजीसाठी. आपण गोल भजी वगैरे करतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ सुद्धा नाही. मस्त आपली भजी तयार व्हायला पाहिजे. असं फेटून फेटून घ्यायचं हातानं, चांगलं असं पीठ आहे ना सगळं मुरायला पाहिजे. गाठं वगैरे गाठं वगैरे ठेवायचं नाही, पूर्ण असं मऊसूद आपल्याला पीठ हे तयार करून घ्यायचं. अजून थोडंसं मी आहे ना पाणी घालते यामध्ये आणि चांगलं असं आपण हे फेटून घेऊया. मग आता मस्त तर आहे ना आपलं पीठ आहे ना भजीसाठी तयार झालेले आहे, बघू शकताय मौसूद असं पीठ तयार आहे. आता आपण आहे ना हे चांगलं असं पीठ मुरवण्यासाठी ना आपल्याला एक पाच मिनिटं आपण हे बाजूला ठेवूया.
बघा आता पाच मिनिटं झालेले आहे. आता आपण फ्लावर शिजले का नाही बघूया. हे बघा आता रंग सुद्धा बदललेले आहे, बघू शकता आता शिजलेले आहे. तर आता आपल्याला हे काली काढून घ्यायचं आणि ह्यातलं आपल्याला सगळं फ्लावर आहे ना इकडं चाळणीत घ्यायचं. पूर्ण आपल्याला आहे ना तेल नितळ म्हणजे पाणी नितळून घ्यायचं यातलं सगळं, त्यामुळे आपल्याला चाळणीतच घ्यायचं, म्हणजे पूर्णपणे पाणी ह्यातलं जातोय. आणि थोडंसं आपण आहे ना गार करून घेऊया. आता आपण परत आहे ना कढई चुलीवरती ठेवलेले आहे, त्यामध्ये आपण घालूया तेल आणि तेल आपल्याला चांगलंच आहे ना गरम करून घ्यायचंय. बघा आता आता पूर्ण गार झालेले आहे. तर आता आपण इकडे पीठ तयार करून घेतलं, पीठ सुद्धा चांगलं असं मऊ झालेले आहे. तर आपण सगळं फ्लावर ह्यामध्ये घालूया आणि आता आपल्याला सगळं आहे ना पिठामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. बघा आता आपण ह्या पद्धतीने ना सगळीकडे आहे ना पीठ लागायला पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला एकजीव करून घ्यायचं. हे बघा आता तेल सुद्धा गरम झालेलेच आहे. आता आपण आहे ना तेलामध्ये एक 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 आपण सोडायचं आहे. सगळीकडे असं आहे ना तेलामध्ये आपल्याला घालायचं आहे. हे बघा असं या पद्धतीने आपल्याला सगळ्या बाजूनं किती बसते ना तेवढं आपल्याला सोडायचं आणि चांगलं असं आपल्याला हे तळून घ्यायचं. हे बघा आता आपण एवढं सोडलेले आहे. आता आपण आहे ना चांगलं असं आपण हे तळून घेऊया. हे बघा आता आपण हे पलटी करून घेऊया. सगळं आपल्याला ना ह्या पद्धतीने सगळं पलटी करून घ्यायचं आणि चांगलं असं आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. बघा असं आपल्याला पलटी करून करून आहे ना आपण हे मस्त असं कुरकुरीत होईपर्यंत आपण हे भजी आहे ना तळून घेऊया. बघा आता मस्त तळलेले आहे भजी. तर आता आपण हे काढून घेऊया. दिसायला बारीक बारीक दिसतात पण खायला मस्तच लागणार आहे. आणि आज आज सुद्धा आहे ना चांगलं असं फ्लावर तुम्हाला मी नंतर दाखवतेच. रंग सुद्धा खूप छान आलेले आहे. तुम्ही पण आहे ना ह्या पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला पण आहे ना भजी नक्कीच आवडेल. अजून आपण परत आहे ना हे तेलामध्ये सोडूया आणि चांगलं असं आपण हे तळून घेऊया. सगळं आपल्याला तेलामध्ये किती बसते ना तेवढं आपल्याला सगळीकडे सोडायचं आणि चांगलं असं आपल्याला हे तळून घ्यायचं. असं आपल्याला ना सारखं असं पलटी करून करून आहे ना सगळी बाजून आपल्याला मस्त असं तळून घ्यायचं आहे.
हे बघा, हे सुद्धा आहे ना चांगलं असं तळलेले आहे, मस्त कुरकुरीत पण झालेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. आपल्याला तळून आहे ना आणि अजून थोडंसं राहिलेले आहे ते सुद्धा आहे ना आपल्याला ह्याच पद्धतीने आहे ना तळून घ्यायचं आहे सगळं भजी. हे बघा, आता आपण सगळं भजी आहे ना तळून घेतलेले आहे आणि भजी बरोबर खाण्यासाठी आपण मिरची सुद्धा आहे ना तळून घेऊया. चांगलंच आपल्याला आहे ना हे तळून घ्यायचं आहे, चांगलं असं तळायला पाहिजे. बघा आता तळलेले आहे, तर आता आपण हे काढून घेऊया. प्लेटमध्ये ना मी सगळं काढून घेते आणि गरम असतानाच आहे ना ह्याच्यावरती आपल्याला थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे सगळीकडे मिरचीला ना मीठ लागतो. हे बघा, आता भजी बरोबर खाण्यासाठी मिरची सुद्धा तयार आहे. बघा आता भजी सुद्धा मस्त तयार झालेले आहे आणि भजी बरोबर खाण्यासाठी इकडे आपण मिरची सुद्धा तळून घेतलेली आहे. तर आता आपण हे प्लेटमध्ये घेऊया खायला. दिसायला पण छान दिसतात बारीक बारीक आणि खायला तर मस्तच लागणार आहे. आणि एक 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 आपण मिरची पण घेऊया भजी बरोबर खाण्यासाठी. चला आता आपण सगळ्या पोरांना आहे ना भजी खायला देऊया. धर बा, धर तू पण घे भजी खावा आणि कसं झाले सांगा.
पोरांनो करा सुरुवात, गरमागरम आहे तोवर. मला बी आणलीस काय? होय, बस की इथं बस खाली. मिरची खाणार काय? हां बसा खाली. तर मंडळी पोरं तर आता आवडीनं खायला लागल्यात. आता मी बी एक टेस्ट करून बघतो. समृद्धी आणल्या, मिरची खातो काय मी. छान मस्त कुरकुरीत झालेत,
होय, छान झाले.
छान झाले ना?
हो. एकच नंबर झालाय, खूप चांगली चव आहे.
खा. <clears throat> मंडळी भजी छान झाल्यात, कळलं सुद्धा नाही हे फ्लावर भजी आहे. आतमध्ये फ्लावर जे आहे फ्लावर घातलंय आणि मस्तपैकी पोरं आवडीनं खायला लागल्यात. नाहीतर फ्लावर भाजी म्हटले की पोरं खात नसतात, पण आज भजी म्हटल्यानंतर धुरळाच करायला. आवडलं का?
हो. हो. हे घ्या बाबा.
तर मग घे.
मंडळी मस्त बेत होता बघा, बारक्या पोरांना मस्त आवडलेला आहे आणि मला बी आवडलं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. ह्या पोरांना आवडलं आहे म्हणजे नक्कीच चांगला असणार, ह्यात काय विषयच नाही, बरोबर आहे का?
हो.
त्यामुळे तुम्ही पण नक्की कमेंट करून सांगा, व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. चला मंडळी, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. पुन्हा भेटूयात आपल्या गावाकडच्या नवीन रेसिपीसह रोज सकाळी अकरा वाजता. धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.